नमस्कार. पुरंदर हायलँड फार्मर प्रोड्युसर कंपनीने यावेळेस भीमथडी या एक्झिबिशनमध्ये स्टॉल नंबर 14 या ठिकाणी आपला स्टॉल उपलब्ध आहे. यामध्ये आपण भौगोलिक मानांकन असलेले भारतातील पुरंदर अंजीर हे तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसेच तुम्हाला चव घेण्यासाठी पण मिळणार आहे. तसेच या GI tag अंजिरापासून बनवलेला भारतातील पहिला ज्यूस, जो की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कृत्रिम रंग नाही, कलर नाही, शुगर नाही, हे सगळे सुद्धा तुम्हाला तुमच्या टेस्ट करण्यासाठी तुमच्यासाठी उपलब्ध असतील. तशाच पद्धतीने अंजिराबरोबर लाल पेरूचा स्प्रेड, जांभूळचा स्प्रेड, अंजिराचा स्प्रेड हे प्रॉडक्टसुद्धा तुम्हाला उपलब्ध आहेत. तर या शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये उपलब्ध असलेल्या या फ्रेश अंजीर आणि त्याच्यापासून बनवलेल्या पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी नक्की आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. धन्यवाद. तसेच आपल्या इथं या ज्युसेसचं नवीन प्रकारचं पॅकेजिंग, जे की कॅनिंग पॅकेजिंग म्हणतात, तर हे पण उपलब्ध आहे. याच्यामध्ये पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने बनवलेले ज्युसेस आहेत की याच्यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह, कलर, फ्लेवर असे नाही आहेत. याच्यामध्ये जामून, सॅफ्रॉन, मँगो, गोल्डन बेरी हे सगळे व्हरायंट्स आपल्यासाठी उपलब्ध असतील. धन्यवाद.